नमस्कार, बुलेटिन थर्टीनवर आपले स्वागत आहे. आता बातमी आहे खेळाडू जगातले भयावह वास्तव्य. जेथे कमी तेथे आम्ही असे दिलेल्या शब्दांवर चालणारे निलेश राणे यांनी ड्रॅगन बोट खेळाडूंचे प्रमाणपत्र पडताळणी रद्द करण्याबाबत नाशिकच्या क्रीडा उपसंचालकांना संचालकांना निवेदन दिले आहे. महाराष्ट्र शासनाच्या विविध भरती प्रक्रियेत खेळाडूंना पाच टक्के आरक्षण देण्यात यावे, तर काही ठिकाणी खेळाडूंना महाराष्ट्र शासनाच्या पडताळणीत यादीत समाविष्ट करण्यात आली आहे. तरी महाराष्ट्र शासनाच्या काही अधिकाऱ्यांनी ड्रॅगन बोट खेळा खेळाचे पडताळणी पत्र महाराष्ट्र शासनाच्या विविध शासकीय सेवेसाठी नोकऱ्यामध्ये अवैधरित्या समाविष्ट करून या त्या पडताळणी पत्राच्या आधारे काहींना नोकरी देण्यात या आलेली आहे. यामध्ये आर्थिक व्यवहार झाल्याचे त्यांनी निवेदनात म्हटले आहे. ज्या खेळाडूंना पडताळणी देण्यात आलेली आहे तसेच त्या खेळाला महाराष्ट्र शासनाची मान्यता नाही. शासनाच्या पाच टक्के या परिपत्रकात त्याचा समावेश करून ड्रॅगन बोट तरी या खेळाचे पडताळणी पत्र दिले. ड्रॅगन बोट खेळाला नियम अटी महाराष्ट्र शासनाने व भारतीय ऑलिम्पिक असोसिएशनकडे कोणत्याही कागदपत्राची पूर्तता नसून अधिकाऱ्यांनी अवैधरित्या पडताळणी पत्र वाटले आहे. तात्काळ ते रद्द करण्यात यावे असे यावेळी खेळाडूंचे आधारस्तंभ व क्रीडा क्षेत्रातील प्रेरणास्रोत निलेश राणे यांनी यावेळी बुलेटिन थर्टीन न्यूजसाठी माहिती दिली. बुलेटिन थर्टीन न्यूजसाठी विलास कांबळे, नाशिक.
आज खेळाडूंना भेट दिली आणि असताना सुद्धा याची पडताळणी करून घेत आहेत आणि ते खेळाडू पडताळणी करून नोकरीचा लाभ घेत आहेत. अशा खेळाडूंनाही त्यांची नोकरी रद्द करावी आणि हे प्रमाणपत्र रद्द करावे लवकरात लवकर, अशी मी महाराष्ट्र शासनाला व भारत सरकारला विनंती करतो. धन्यवाद.